तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून जे परळी वैद्यनाथ मंदिरच्या शेजारी सभामंडपाचं काम सुरू आहे ज्या सभामंडपाच्या कामाचं आताच काही दिवसापूर्वी पालकमंत्री अजित पवार साहेबांनी तिथं पाहणी केली पूर्ण कामाची त्या पाहणीला पंकजता उपस्थित होते त्या मुंडे साहेब उपस्थित होते त्याच बिल्डिंगच्या मध्ये तेथील कर्मचारी जे गुती झाले त्या कामाच्या ते त्यांचे कर्मचारी तिथं मट शिजवताना नावाने आढळून आले आज त्या शेजारी मारुती मंदिरचे दर्शन करताना शेकडो भक्त तिकडे मारुती मंदिर दर्शन जात होते त्याचप्रमाणे आम्ही जात होतो मधून अचानक वाईट वास आल्यामुळे आम्ही तिथं मध्ये पाहणी करायला गेलो असताना सर्रास मध्ये तिथं अंडे मटण शिजण्याचं तिथं आम्ही पूर्ण ते पाहिले डोळ्यान पाहिलं आणि तिथं विचारणा केली असताना ते सर्रासपणे हे आम्ही चालू आहे आज निदर्शनात आले आमची प्रखर मागणी आहे मंदिरच्या भूमीमध्ये जर असं चुकीचं कृती होत असेल मंदिरच्या भूमीला भ्रष्ट करायचं काम होत असेल तर अशा गुत्तीदारावर कडक कारवाई प्रशासनानं करावी अन्यथा आमच्या भावनिकांच्या भक्त मंडळींच्या भावना प्रचंड याच्यावर कडक कारवाई करून या गुत्तेदाराला त्याची दागा दाखवण्यात यावी अन्यथा हे असं काम वारंवार होऊन म्हणजे आज एका बिल्डिंगचे बिल्डिंगचे काम चालू अनेक वर्षापासून भक्त निवासचं काम चालू तिथं अशाच प्रकार चालू असतील हा आम्हाला मोठा संशय हे आमच्याकडे निदर्शित आलेला नाहीये पण ह्या गुत्तेदाराची चौकशी करण्यात यावी त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी हे आमची प्रखर मागणी आपल्यासमोर आहे